Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
आता फक्त दहा दिवस शेवटचे बाकी आहेत, प्रचार करताय, काय अनुभव येतो?
नाही, अनुभव अर्थातच चांगला आहे. मतदारसंघामध्ये प्रचारामध्ये आम्ही जवळपास दीड महिन्यापूर्वीच आम्ही आघाडी घेतली होती. महायुतीच्या वतीने शिवसेनेचा उमेदवार म्हणून मला तिकीट मिळेल हा माझा विश्वास पहिल्या दिवसापासूनच होता आणि म्हणून आम्ही जवळपास दीड दोन महिन्यापूर्वीच आम्ही प्रचार हा सुरू केला होता. आज फक्त औपचारिकता आहे आणि माझ्यापेक्षा कार्यकर्त्यांपेक्षा जनता वाट बघते की कधी एकदाची वीस तारीख येते आणि कधी आम्ही धनुष्यबाणासमोरचं बटन दाबतोय. ही उत्सुकता तर जनतेमध्ये आम्हाला पाहायला मिळते. आणि अतिशयोक्ती म्हणून नाही, परंतु अनेक गावांमध्ये मी उदाहरणं देऊन सांगू शकतो. आमचं खेड तालुक्यामधलं दिवाणखवटी गाव असेल, मंडणगड तालुक्यामधलं उंबरशेत गाव असेल, दापोली तालुक्यामध्ये देखील अनेक अशी गावं आहेत ज्या गावामध्ये विरोधकांना बैठका देखील नाकारलेल्या आहेत, त्यांना बसू देखील दिलं गेलेलं नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं दोन हजार एकोणीसपेक्षाही जास्त मताधिक्याने ह्या निवडणुकीमध्ये आम्ही शंभर टक्के निवडून येतोय. माझा आजचा अंदाज जो आहे, आज दहा तारीख आहे, बरोबर दहा दिवस उरलेले आहेत मतदानासाठी. ह्या आजच्या घडीला आम्ही कमीत कमी तीस ते चौतीस हजाराच्या आम्ही घरामध्ये आहोत, आम्हाला लीड आहे, परंतु मला पन्नास हजाराचं मताधिक्य हवं आहे. आणि महायुती आता मजबूतीने काम करते, महायुती आता मजबूतीने उतरलेली आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी राष्ट्रवादी आणि आर पी आय अशी चारही पक्षाचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत आणि शंभर टक्के विजय आमचा आहे.
ते तुम्ही आता म्हणालात विरोधकांचा उल्लेख केलात, मात्र विरोधक असं म्हणतायत वीस तारखेला वीस तारखेलाच आम्ही विजय मिरवणूक काढू संध्याकाळी.
त्यांनी दोन हजार एकोणीसची त्यांची मिरवणूक आठवावी. दोन हजार एकोणीसला देखील संजय कदमने विजय मिरवणूक मतदान झाल्याच्या संध्याकाळी काढली होती. ते गुन्हे आज देखील त्यांच्यावर दाखल आहेत. म्हणजे निकालाच्या दिवशी मिर मतदानाच्या दिवशी मिरवणूक काढली आणि निकालाच्या दिवशी रडत होते, अशीच परिस्थिती त्यांची आहे, ती ह्या वर्षी देखील होणार आहे. त्यांना मतदानाच्या दिवशी ते मिरवणूक काढतील आणि निकालाच्या दिवशी ते रडतील.
चौदा तारखेला आदित्य ठाकरे यांचा दौरा या ठिकाणी होतोय, काय सांगाल?
नाही, त्याबद्दल मी काय सांगायचं, मला वाटतं या अगोदर मी देखील बोललो आहे, आता कितीही मोठ्या नेत्यांचे दौरे होऊ द्यात, दापोली मतदारसंघामधील जनतेने निर्णय घेतलेला आहे, जनतेने ठरवलेलं आहे की ज्या व्यक्तीने आमची विकास कामं केली आहे आम्ही त्याच व्यक्तीसोबत थांबणार, हा जनतेने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता कितीही मोठी व्यक्ती येऊ द्या, त्याच्याने काही फरक पडणार नाही.
सी एम साहेबांचा दौरा या ठिकाणी होणार आहे का, काय म्हणजे?
अजून नियोजन चालू आहे, कदाचित पंधरा तारखेला किंवा सोळा तारखेला सन्माननीय शिंदे साहेबांची सभा दापोली मतदारसंघामध्ये होईल.
दादा, तुमच्या नावाचं साधर्म्य असलेल्या आणखी दोन अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत, तर मतविभाजन होईल असं वाटतं काय तुम्हाला त्यामुळे?
नाही, मला त्याची माहितीच नाही.
आम्हाला फक्त धनुष्यबाण माहिती आहे, शिवसैनिकांना फक्त धनुष्यबाण माहिती आहे, महायुतीच्या कार्यकर्त्यांना फक्त धनुष्यबाण माहिती आहे. वंदनीय बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं आहे की धनुष्यबाण हा आपला उमेदवार आहे आणि ते धनुष्यबाण धनुष्यबाणाचा आज आमच्याकडे आहे.
अ, संपूर्ण महाराष्ट्राचं रत्नागिरी, राजापूर आणि दापोली मतदारसंघ लक्ष लागलं, कारण ह्या ठिकाणी आपण बघतोय धनुष्यबाण धनुष्यबाण अशी लढत या ठिकाणी होते. काय सांगाल या ठिकाणी?
नाही, फक्त मी या तीन मतदारसंघापुरतं बोलणार नाही, परंतु कोकणामधील सगळ्या जागा आज तुम्ही सिंधुदुर्गापासून रायगडपर्यंतच्या म्हणजे तळ कोकण, जिथे शिवसेना रुजली, जिथे शिवसेना आजही मजबूत आहे, ह्या कोकणामधील शिवसैनिकांनी महाराष्ट्रामध्ये शिवसेना मोठी केली, ह्या कोकणामधील शिवसैनिकांनी मुंबईमध्ये शिवसेना रुजवली आणि वाढवली. आणि म्हणून मला वाटतं संपूर्ण कोकण हे आज शिवसेनेसोबत आहे. आज उद्धवजींनी ज्या पद्धतीने हिंदुत्व सोडून काँग्रेसची साथ धरली, काँग्रेसचे हात धरले, नक्कीच आज जर का वंदनीय बाळासाहेब हयात असते, आज ते आज जर का असते तर मागे देखील म्हटलं होतं की ज्या ठाकरे कुटुंबाने मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला काँग्रेसच्या पंजावरती मतदान केलं, बाळासाहेब असले ते त्यांची करायची हिंमत देखील झाली नसती. आणि म्हणून मला वाटतं जनतेला आता सत्य कळलेलं आहे की फक्त खुर्चीसाठी वंदनीय बाळासाहेबांचे च्या विचारांना मुठमाती देऊन अशा पद्धतीने राजकारण करायचं ह्या तर जनतेला कळलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं त्यांच्या ह्या विचारांसोबत जनता जाणार नाही, कोकण हे शिवसेनेसोबतच राहील.
येत्या सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये योगेश रामदास कदम असतील का?
नाही, ह्याबद्दल मी बोलणं उचित राहणार नाही. शेवटी महायुतीचे आमचे नेते आहेत, शिवसेनेतर्फे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, शिवसेनेचे नेते रामदास भाई आहेत आणि शिवसेनेचे नेते मंडळी जो काय निर्णय घेतील तो निर्णय मी मान्य करेल.
नाही, पण मागच्या वेळी पण असं झालं होतं, मागच्या वेळी पण आम्हाला वाटलं होतं की रामदास योगेश कदम कुठेतरी मंत्रिमंडळामध्ये असतील, म्हणजे कुठेतरी जवळपास नाव होतं चर्चेमध्ये, पण ते कुठेतरी
नाही बघा, चर्चा किती झाल्या तरीसुद्धा मला त्याची अपेक्षा नाही, मी असं मागे देखील म्हटलं होतं. आज एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही आज मतदारसंघामध्ये काम करतोय. अर्थातच जर का संधी दिली गेली तर त्याचं सोनं आम्ही करणार ना. रामदास भाईंनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यमंत्री म्हणून, त्यानंतर विरोधी पक्षनेते म्हणून, नंतर कॅबिनेट मंत्री म्हणून काम केले, त्यांचं काम काम आम्ही जवळनं पाहिलेलं आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये त्यांच्या डोळ्यांना आम्ही पाहिलेलं आहे. नक्कीच भविष्यामध्ये जर का संधी दिली गेली तर आम्ही काम करू, परंतु मला त्याची अपेक्षा नाही. मंत्रिपदासाठी मी आज राजकारणामध्ये आलेलो नाही. माझा कोकणाचा विकास झाला पाहिजे ह्या एकाच उद्देशाने मी राजकारणात आलो.
आता शेवटचा प्रश्न आहे, अ, पाच वर्षानंतर पुन्हा आपण एकदा फिरतोय, आपण वाडीवाडी जातोय, व लोकांमध्ये जात आहे, पाण्याचा प्रश्न असो आणि अनेक प्रश्न आपल्या समोर येतात. आपण कुठेतरी कमी पडलोय पाच वर्षामध्ये किंवा अडीच वर्ष सरकार होतं त्यामुळे आता पुन्हा अडीच वर्ष
नाही नाही बघा, विकास कामं हे एक चालतं चाक आहे.
ते कंटिन्युअस प्रोसेस आहे, ती कधी थांबणारी प्रोसेस नाही आहे. आणि पाच वर्षांनंतर मी फिरत नाही आहे, आम्ही कंटिन्युअस फिरतोय.
कंटिन्यू.
आणि आज देखील मी ज्या वाडीमध्ये आहे, आज ही ब-, दापोली तालुक्यामध्ये बोरिवली ही वरची वाडी म्हणून आहे. या वाडीमध्ये आम्ही स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता आम्ही केला. मागील टाकी दुरुस्तीसाठी मी निधी मंजूर करून दिलेला आहे. मुख्य रस्ते आम्ही इथे, इथे आम्ही केलेले आहेत. म्हणजे ही वाडी माझ्यासोबत मागच्या विधानसभेला नव्हती, आज ती माझ्यासोबत आहे. ही विकास कामांच्या जोरावरतीच आहे, विकास कामांची अपेक्षा ठेवूनच आहे. शंभर टक्के कामं कधीच पाच वर्षामध्ये पूर्ण होत नाहीत. नक्कीच विकास कामं ही चालतं चाक आहे आणि त्याला निधी उपलब्ध करून द्यायची ही आमची जबाबदारी, ती आम्ही करत राहू.
ठीक आहे, धन्यवाद.
माझं सेपरेट घे, सेपरेट.